लहानपणी जे आपल्यासोबत घडतं, जे अनुभव आपल्याला येतात, त्याचा मोठ्यापणी आपल्यावरती परिणाम होतो का? आपलं व्यक्तिमत्व जे बनतं त्यामागे आपल्या लहानपणी घडलेल्या घटनांचा काही प्रभाव असतो का? नक्कीच असतो, पण कोणता आणि कसा याविषयीच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre- Sisode. आज आपण जे समजून घेणार आहोत की लहानपणी ज्या घटना घडतात, जे अनुभव आपल्याला येतात, त्याचा आपल्या मोठ्यापणी किंवा आपल्या व्यक्तिमत्वावर काही परिणाम होतो का? हे करत असताना Dollard आणि Miller नावाचे दोन मानसशास्त्रज्ञ होते, त्यांनी एक सिद्धांत मांडलेला आहे. ते असं म्हणतात, जेव्हा पण आपण एखादी गोष्ट शिकतो तेव्हा एक ड्राईव्ह असते, म्हणजे काहीतरी फोर्स असतो, एक ऊर्जा असते जी आपल्याला करायला भाग पाडते. मग क्लूज असतात काही ज्याच्या आधारे आपण ते वर्तन करतो, आपण प्रतिक्रिया देतो आणि त्या प्रतिक्रियेला प्रबलक किंवा बक्षीस जे आहे ते मिळतं. पण हे होत असताना लहानपणी चार मूलभूत अशा ट्रेनिंग्ज आहेत असं त्याचं म्हणणं आहे. या ट्रेनिंग्सचा परिणाम आपल्या व्यक्तिमत्वावरती 100% होतो असं Dollard आणि Miller यांचं म्हणणं आहे. सगळ्यात पहिलं जे ट्रेनिंग असतं ते आहे फीडिंग ट्रेनिंग, म्हणजे लहान बाळाला पाजणं. बघा, पाजण्याच्या आधी ड्राईव्ह तयार होते, भूक निर्माण होते आणि ती भूक जी आहे ते दूध पिल्यानंतर ती जी ड्राईव्ह आहे ती शमते. म्हणजे दूध पिणं हे rewarding होतं. मला भूक लागलेली आहे, मला खायला मिळतं आहे, ड्रायव्हिंग फोर्स आहे खाण्यामागे आणि तो rewarding होतो, मला खायला मिळतं. बरं, दरवेळेला असंच होतं का? यातनं आपण काय काय शिकतो? सगळ्यात पहिल्यांदा फक्त भूक लागणं आणि पोट भरणं एवढंच कनेक्शन तयार होत नाही, तर भूक लागण्याच्या आधी काय काय घडतं आहे आणि भूक शमण्याच्या सोबत काय काय होतं. जेव्हा भूक लागते आणि बाळाला पाजलं जात आहे, कोण पाजतंय? आई पाजतीये, बरोबर. म्हणजे काय होतं की आईसोबतचं जे इंटरॅक्शन आहे ते पॉझिटिव्ह होतं. आई दिसली की बाळाला आनंद होतो. का आनंद होतो? Dollard Miller असं म्हणतात कारण ते rewarding आहे. आता आई आली आहे, मला भूक लागली, आता मला खायला मिळणार आहे. हे कनेक्शन्स, हे जे असोसिएशन आहे हे तयार होतं. त्यासोबतच काय होतं, जर का बाळ खूप रडलं आणि मग आईने पाजायला घेतलं, आई कामात आहे किंवा कुठे बाहेर आहे किंवा बाटलीने दूध आहे, ते त्याला खूप रडल्यानंतर जर मिळत असेल तर अशा बाळांमध्ये असं दिसून आलंय मोठेपणी ते थोडेसे डिटॅच्ड असतात, ते लोकांसोबत कनेक्ट नाही करू शकत, भावनिकरित्या आपण ज्याला म्हणू कोरडेपणा त्यांच्यामध्ये आलेला असतो असं दिसून आलेलं आहे. बरं, समजा भूक लागायच्या आधीच जर खाऊ घातलंय, म्हणजे ती ड्राईव्हच तयार झालेली नाही आणि खायला दिलेलं आहे, तर खाण्याविषयीचा पॉझिटिव्ह फिलिंग किंवा पॉझिटिव्ह कनेक्शन तयार होत नाही, कारण ड्राईव्हच नाहीये ना, माझी इच्छाच नाहीये, इच्छा नाहीये आणि मला खायला दिलं जातंय. त्याच्यामुळे खाण्याविषयीचा जो पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट जे आपण मागे व्हिडिओमध्ये बघतो आहोत किंवा बक्षीस म्हणून बघितलं जातं, ते कनेक्शनच तयार होत नाही. मग ह्याचं मोठ्यापणी काय दिसतं की न खाणं, किंवा अगदी विरुद्ध जातं की अतिशय अशक्तपणा त्या मोठेपणी जो लहान मुलाला असं जर झालेलं असेल की खूप लवकर लवकर किंवा भूक लागायच्या आधीच खाऊ घातलंय तर पुढे त्यांचा खाण्याचा कंटाळा येतो, ते नीट जेवण करत नाही आणि मग त्याचा परिणाम पूर्ण त्यांच्या व्यक्तिमत्वावरती होताना दिसतो, शारीरिक आणि मानसिक दोन्ही पण. दुसरी जी ट्रेनिंग आहे ती आहे स्वच्छतेची ट्रेनिंग, Cleanliness ट्रेनिंग. आता या ट्रेनिंगमध्ये काय होतं, संघर्ष तयार होतो. मूल आता थोडंसं मोठं झालेलं आहे तर शी शू करायचं, स्वच्छ ठेवायचं, वस्तू जागेवर ठेवायच्या, आता नीट आवरून ठेव, अशा सूचना यायला लागतात. त्या मुलाला किंवा मुलीला, त्या लहान लेकराला खेळायचं असतं, खूप पसारा करायचा असतो, म्हणजे त्याची इच्छा आणि समाजाकडच्या अपेक्षा यांच्यामध्ये संघर्ष तयार होतो. ड्राईव्ह एक आहे, ती ड्राईव्ह त्याला पूर्ण करायची आहे त्या लेकराला, बरोबर, पण ती ड्राईव्ह पूर्ण करता येत नाही कारण समाजाचा प्रेशर आहे. मग यातनं काय होतं, दोन गोष्टी तयार होतात. एक तर ते मूल कन्फर्मिटी कडे जायला लागतं, म्हणजे लोक जे म्हणतात ते ऐकायचं, लोक जे सांगतात, ज्या पद्धतीने नियम बनवलेले आहेत समाजामध्ये ते 100% ते फॉलो करतात, म्हणजे संघर्षच नको. किंवा दुसरं काय होतं, गिल्ट तयार होते, मला ऐकायचं नाही समाजाचं पण माझ्या माझ्या मनाचं मला करायचं, पण मी जेव्हा माझ्या माझ्या मनाचं करते, माझ्या ड्राईव्ह जे आहेत त्या फुलफिल करायचा प्रयत्न करते, तेव्हा काय होतं, गिल्ट तयार होते, अपराधीपणाची भावना तयार होते. आता इथे पालक कसं मुलांना सूचना देत आहेत, कशा पद्धतीने हे ट्रेनिंग देत आहेत, यावरती हा संघर्ष जो आहे तो ठरणार आहे. म्हणजे अगदी सगळ्यांचा ऐकायचा का गिल्ट, हे दोन टोक झाले, पण त्याचा बॅलन्स साधण्यासाठी पालकांनी नीट सूचना देणं, समजून सांगणं, एका वाक्यात सूचना देणं, आणि जसं जसं मूल मोठं होतं त्याला भाषा समजायला लागते, तो लँग्वेज डेव्हलपमेंटचा जो भाग आहे, एकमेकांशी कम्युनिकेट करता येतं, त्या लेकराला पण सांगता येतं की मी हे करणार नाही, मी हे करणार आहे, या सगळ्या गोष्टी त्याला समजायला लागतात. असं जर झालं तर हा संघर्ष चांगल्या पद्धतीने त्याला सोडवता येतो आणि पुढे मग आपल्याला दिसतं की समाजामध्ये जुळवून घेणारी जी लोकं आहेत त्यांचं हे ट्रेनिंग जे आहे ते चांगलं झालेलं आहे. ज्यांना जुळवून घेता येत नाही, आयदर ते स्वतःला गिल्टी मानतात, मी चुकीचं आहे, माझं चुकतं आहे, किंवा जसं चाललंय तसं चाललंय, असा जर पुढे मोठेपणे आपल्याला वर्तनात दिसत असेल तर हे लहानपणचा कुठला तरी अनुभवाचा तो इम्पॅक्ट आहे. तिसरं जे ट्रेनिंग आहे ते अर्लियर सेक्शुअल ट्रेनिंग आहे. यामध्ये आता मूल थोडं मोठं झालंय, सेक्शुअल डेव्हलपमेंट व्हायला लागलेलं आहे, अशा वेळेला जे सेक्शुअल ड्राईव्ह आहेत त्याला नियंत्रित करणं हे खूप मोठं टास्क आहे. आता इथे पालक मुलांशी परत कसा संवाद साधताय हे महत्वाचं आहे. या काळामध्ये बऱ्याचदा मॅस्ट्रुबेशन, हस्तमैथुनाचा प्रकार दिसून येतो, कारण ती ड्राईव्हच आहे. मग या घटनेकडे पालक कशा पद्धतीने बघतात, त्याला कसं हाताळतात, यावरती त्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये अपराधीपणाची भावना, राग, चिंता, भीती अशा सगळ्या ज्या भावना आहेत त्या स्ट्रॉंग होतील का नाही होणार मोठेपणी हे ठरणार आहे. जर या काळात खूप जास्त स्ट्रिक्ट डिसिप्लिन केलं तर पुढे मुलांमध्ये आपल्याला दिसतं की फोबिया आहे, भीती निर्माण होते. छोट्या छोट्या गोष्टींना जे घाबरतात त्याचं मूळ कुठेतरी इथे आहे असं Dollard Miller म्हणतात. किंवा बऱ्याचदा असं दिसतं की एन्झायटी आहे, चिंता वाटत राहते सतत, त्याचं पण कारण इथेच कुठेतरी आहे असं Dollard Miller यांचं म्हणणं आहे.
चौथं आणि शेवटचा जो ट्रेनिंगचा भाग आहे तो ट्रेनिंग म्हणण्यापेक्षा राग आणि चिंता यांचं कशा पद्धतीने ते हाताळतात यावरती ते अवलंबून आहे. राग पण येतो आहे आणि चिंताही वाटते, यांचा समतोल कसा मला साधता येतोय, मला इथे शिकवलं जात आहे का की राग कसा व्यक्त करायचा आहे, असं जर होत असेल तर पॉझिटिव्ह आपल्याला पर्सनॅलिटीमध्ये गोष्टी दिसतात, पण तसं नाही झालं तर रागीटपणा आणि चिंता हे दोन्ही प्रकार किंवा हे दोन्ही जे निगेटिव्ह इमोशन्स आहेत ते स्ट्रॉंग आपल्याला अडल्ट्समध्ये किंवा प्रौढांमध्ये दिसून येतात. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला आणि समजून घेतलं त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघू की Dollard Miller संघर्षाविषयी काय बोलतायत.